अन्न घेतो, बरोबर. मुळाद्वारे अन्न घेताना पांढऱ्या मुळ्या ह्या दर तीन दिवसाला नवीन तयार होतात, नवीन मरतात. याची परिस्थिती. जर ह्या पांढऱ्या मुळ्या तयार नाही झाल्या तर अन्न घेण्याची क्रिया थांबते आणि रासायनिक खत टाकलं की तात्काळ ते लगेच उचलतं, अशातला काही प्रकार नाही. त्याच्यात आहे विद्यापीठाने हे प्रयोग केले, युरिया टाकला की जमिनीतले जीवाणू जे मरून जातात, सेंद्रिय कर्ब जे म्हणतो आपण, त्याच्यातले जे जीवाणू आहेत ते मरतात आणि ते मेल्याच्या नंतर ते उपलब्ध स्वरूपात पिकाला मिळतात. डायरेक्ट रासायनिक खत कुठलंही पीक उचलत नाही, हे आपण विसरून गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम करणं अत्यंत गरजेचं आहे. सेंद्रिय शेती, एकात्मिक पीक पद्धती याचा जर वापर केला तर आपण शेतीमध्ये किंवा माती संवर्धनामध्ये आपण काम करू शकतो. शेणखताचा वास एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर कुठल्याही शेताला नाही. पंधरा वीस वर्षाच्या नंतर एखादी गाडी मिळतात. पहिले आम्ही चार चार बैलं गाड्याला लावायचो, गाड्या गाड्या असायच्या, त्या गाड्यामध्ये शेणखत भरायचे, ते गाड्या घेऊन आम्ही शेतात जायचो. आज ती परिस्थिती नाही. पहिली पीक पद्धतीमध्ये काय होतं, खरीप पट ठेवायचं, रब्बीला करायचं. खरीपाला चार चार बैलं लावून पाळ्या घालायच्या, ते आऊत पूर्ण जमिनीत जायचं, चार बैला लावून वाढायचं नाही. आज तुम्ही चार माणसं उभं राहिले तरी आऊत दोन माळ बैल मस्त घेऊन जातात. ही आजची जमिनीची परिस्थिती आहे आणि ही सुधारणा करायची तर जमिनीमध्ये पीक पद्धतीमध्ये बदल, मशागतीच्या पद्धतीत बदल, सेंद्रिय खतांचा वापर, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. जसं पत्ती साहेबांनी सांगितलं, बाबा हे स्व स्वतःपासून सुरुवात करा आणि बाकीच्या नंतर सांगा. प्रत्येकजण शेतकरी येतात, आपल्या घरात एक कवायनं झाड लावलेलं आहे म्हणजे तो शेतकरीच आहे, सगळे धरून काम करायचं. आणि शेती करताना ज्या अनंत अडचणी आहेत, दादासोबत आम्ही बरंच काम केलं मध्यंतरी, सावंत सरासोबत तर शंभर कापसाच्या सभा घेतल्या, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही फिरलो. पण ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस प्रत्येकाची मानसिकता वेगळी. आत्ता कापसाचं मी म्हणत नाही इकडे पन्नास क्विंटल कापूस काढायची तंत्रज्ञान मी देतो, निघत असतं काय म्हणून इथून अविश्वासापासून सुरुवात होते आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न करतो, इथं बीड जिल्ह्यामध्ये एकरी बेचाळीस क्विंटल कापूस काढणार शेतकरी आपल्या इथं जिल्ह्यामध्ये काढतो. त्या माणसाचं मी व्याख्यान शहाद्यामध्ये ठेवलं, सुतगिरणीवर छत्तीस हजार सभासदांसमोर त्याला बोलायला लावलं. म्हणजे ज्यावेळेस आपण करतोय त्यावेळेस कृतीमागं काहीतरी उदाहरण उदाहरण असले पाहिजे आणि ती कृती याच्यात आली पाहिजे. आता पर्यावरणाच्या दृष्टीनं जर विचार करायचा तर माती संवर्धन कसं करायचं? बघा, गंतडच्या काट्या आपण अलीकडचा असेल पलीकडचा असेल, पंच्याहत्तर टक्के जमिनी यांची भर चोपन्न झालेले आहे, चार बरोबर आले. या जमिनीचं संवर्धन करणं गरजेचं आहे. याच्यात एक प्रयोग कोल्हापूरच्या जवळ आजरा म्हणून गाव आहे, मोहन शंकर देशपांडे साहेब सरांच्याच नावाचा माणूस आहे, मोहन शंकर देशपांडे एक्सपर्ट आहे. काही तर्फे घालून प्रत्येक प्रदर्शनात त्यांनी मांडायचे किंवा हे करा तुमची जमीन सुधरत, आणि ते प्रयोग एवढे सक्सेस झाले. तो एक प्रयोग सांगतो आणि मी थांबतो.
त्या शेतकऱ्यांनी अंगारा आणि अमृत पाणी हे दोनच वापरायला सांगितले. ते वापरा, तुमच्या शेतात आपणहून गांडूळ निर्मिती होईल, तुमच्या शेताची प्रत सुधारायला सुरुवात होईल, पाणी जे मुरत नाही ते मुरायला सुरुवात होईल. पाणी वरून जर मुरलं तरच खाली वाढणार आहे. आज आठशे नऊशे फुटावर आपण बोर चालले, त्याचा जर विचार केला तर पाणी मुरवण्याची क्रिया, जमिनीवर पाटा धरलेला असल्यास पाणीच मुरणार नसेल तर तुमचे ते कितीही काही केलं त्याचा काही उपयोग नाही. पुनर्भरण करा किंवा काही करा, बरोबर. ती मुरवण्यासाठी काय प्रयत्न करता येतील तर हे दोन गोष्टी तुम्ही करा, अंगारा आणि अमृत पाणी. अंगारा म्हणजे काय, वडाच्या झाडाखालची एक गोणीभर माती घ्यायची आणि एक एकर क्षेत्रात फेकून द्यायची, हा झाला अंगारा. तीच का माती घ्यायची तर वडाच्या ज्या पारंब्या असतात त्या पारंब्या जमिनीकडे लटकत्या असतात, त्याचा जो ठोंब असतो ते काही वर्षाच्या नंतर किती ठिकाणी बघितलं मुख्य झाड कोणतं आहे आणि पारंबी कोणती आहे हे आपल्या लक्षात येत नाही. या पद्धतीने त्याचं काम चालतं. म्हणजे वरून जी पारंबी म्हणजे मुळी जी खाली चाललेली आहे त्याची जे अट्रॅक्शन असतं मातीमधलं ते पूर्ण जीवाणू जिवंत करायचं काम त्या मुळीच्या माध्यमातून, त्या पारंबीच्या माध्यमातून होतं. आणि त्या परिसरातली माती घेऊन जर तुम्ही टाकली तर ते अंगारा म्हणजे त्याच्यातले सगळे जीवाणू तुमच्या पिकाला उपलब्ध होण्यासाठी उपलब्ध आहे असं गृहीत धरायला लागतं. आणि अमृत पाणी म्हणजे काय, अडीचशे ग्राम गावरान गाईचं तूप, अर्धा किलो मध आणि एक दहा किलो ता गावरान गाईचं शेण हे एकत्र हाताने असं मिसळायचं. हातमोजे न घालता तुमची सुद्धा तब्येत सुधरेल, नाही तर हातमोजे घालतात त्याला शेण उचलायला सुद्धा हातमोजे लागायला, फार वाईट अवस्था आहे आपली. <laughs> बरोबर.
मध किती?
मध अर्धा किलो, मध आणि तूप जर समप्रमाणात घेतलं तर विष तयार होतं, म्हणून अडीचशे ग्राम तूप, अर्धा किलो मध आणि दहा किलो काय गाईचं शेण हे एकत्र मिसळायचं, हे दोनशे लिटर पाणी करायचं आणि एक एकर ओल्या जमिनीवर नुसतं शिंपडायचं. एक महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण जमिनीत गांडूळ तयार झालेली पाहायला मिळते आणि त्या पिकाची प्रत सुधारलेली पाहायला मिळते. हा प्रयोग आम्ही गेवराईला अट्टलच्या शेतात केला होता, त्याला झाले बारा तेरा वर्ष. त्याच्यानंतर ते रात्री आवरून मारलं, त्यांची जमीन झालं नाही, पर्याय नाही. म्हणजे हे काही प्रयोग आहेत, हे करण्यासारखे आहेत, त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. मूळ पर्यावरणासाठी नुसतं माती संवर्धन हाच काही भाग नाही. वृक्ष लागवड केल्याच्यानंतर वृक्षला वृक्ष जगवणं हा सुद्धा पर्याय आहे. त्याच्या संदर्भात इतर वक्ते बोलते. मला या ठिकाणी बोलावलं, बोलण्याची संधी दिली, मी बराच वेळ घेतला तुमचा, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. आभार.